भोकरदन तालुक्यातील दुर्गामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोयगाव येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थापक अध्यक्ष माननीय माजी सभापती एल.के. दळवी साहेब यांच्या हस्ते शालेय ध्वज फडकवण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून Jansagar 9 Marathi न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जगन वाघमारे, ज्येष्ठ नागरिक डॉक्टर शालिकराव सहाने, परिवहन महामंडळाचे कर्मचारी पांडे तायडे हे उपस्थित होते. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या डॅन्स, स्पीच, PT उत्कृष्ट पद्धतीने पार पडले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन अगदी चांगल्या पद्धतीने आयोजित केले. तसेच प्रास्ताविक गणेश सुरासी यांनी केले. सूत्रसंचालन नितीन राठोड, स्मिता मिरकर यांनी अतिशय प्रभावीपणे केले. माननीय सभापती एल.के. दळवे साहेब यांचे कार्यक्रमासाठी मोलाचं मार्गदर्शन लाभले. तसेच प्राचार्य देवदास बोर्डे यांनी अगदी अप्रतिम शब्दात आपले मत मांडली व विद्यालयामधील सर्व विद्यार्थी, त्यांच्या पालकांनी या शुभ दिनांनी कार्यक्रमाला महत्त्वाची आणि मोठी उपस्थिती दर्शवली. गजानन इंगळे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. बालगोपाळांनी या कार्यक्रमात विशेष विविध प्रकारच्या राष्ट्रपुरुषांच्या भूमिका सादर करून वाहवा मिळवली. पालकवर्गाने टाळ्या गजरात त्यांचे स्वागत केले. शाळेतील कर्मचारी गणेश थोरात, दिनकर सुरडकर, कलश दळवी, अनिल कोरडे, हरिदास कळम, गजानन राऊत, विष्णू तारंगे, संदीप जाधव, तायडे मॅडम, मगरे मॅडम, संतोष सहाने, करण दांडगे, योगेश गिरी, गणेश सुरडकर व पालक वर्ग व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
प्रसाद आणि संपूर्ण मसुदा समितीच्या सदस्याने या संविधानाचे कार्य 2 वर्षे 11 महिने आणि 17 दिवसात पूर्ण केले आणि आपल्या देशाला असे पवित्र पवित्र संविधान मिळवून दिले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण या संविधानाचा
या ठिकाणी आपल्या दुर्गामाता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य बोर्डे सर, सर्व शिक्षक मंडळी, त्याचबरोबर न्यूज चॅनलचे वाघमारेजी आणि समोर उपस्थित असलेले आमचे सर्व विद्यार्थी मित्र, 26 जानेवारी हा दिवस आपण का साजरा करतो, आत्ताच लोखंडे ताईनं आपल्यासमोर सगळ्यांना सांगितलेले आणि आपल्याला सुद्धा सगळ्यांना ज्ञान आहे. कारण देशाला स्वातंत्र्य मिळवल्यानंतर जर घटना तयार झाली नसती तर एखाद्या वेळेस पुन्हा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे देश चालवण्याचं काम झालं असतं आणि मग कुठंतरी नियम असले पाहिजे. आणि मग देशासाठी एक घटना समिती नेमल्या गेली आणि घटना समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्याकडं घटना लिहिण्याचं काम दिलं. जवळजवळ 3 वर्षे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी रात्रंदिवस मेहनत करून पार गरिबापासून श्रीमंतापर्यंत, टाटापासून बिर्लापर्यंत, जनावरापासून तर पशु पक्षापर्यंत या सगळ्यांचा विचार करून त्या घटनेमध्ये तरतूद केली. आणि म्हणून आज आपला देश चांगल्या पद्धतीने चांगली वाटचाल करतोय. खरं म्हणजे जगामध्ये अशी लोकशाही बऱ्याच ठिकाणी राहिलेली नाहीये, आपल्या देशामध्ये ती टिकू नये. प्रत्येक गोष्टीला नियम असतात. जशी देशाची घटना आहे तशी आपली जी संस्था आहे, ज्या संस्थेमार्फत आपण शाळा चालवतो, या संस्थेला सुद्धा एक घटना आहे आणि घटनेमध्ये जे असेल त्याच्याच पद्धतीने चालावं लागतं. त्याच्या बाहेर जर गेलं तर ती संस्था नीट चालत नाही आणि संस्थेने ठरवून दिलेल्या <coughs> नियमाप्रमाणे आपली शाळा या ठिकाणी चालत असते. मी विद्यार्थी मित्रांना विनंती करतो, बरंच काही बोलायचं असतं पण मला पुन्हा आता गुरुकुलवर जायचंय. कारण की गुरुकुलला असतो आम्ही, परंतु आपल्या संस्थेचे अध्यक्ष त्यांना तिकडे पाठवलं आणि सांगितलं की मी एकदा सोयगावच्या शाळेवर जाऊन येतो. एकच मी विद्यार्थ्यांना सांगणार आहे की आज ही जी मंडळी स्टेजवर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, जवाहरलाल नेहरू असतील, अजून काही, हे सगळे शिक्षणामुळे पुढे आलेले. आणि मी सुद्धा तुमच्या माहितीसाठी शिक्षणामुळे.